घेतली पैठणी पण जुनी झाली, काय करू?
हो, खूप छान आहे हा. अगे हिरे.
काय ग मावशी?
ये की इकडे. हिराबाई, तुम्ही काय घेतलो?
मावशी.
काय गो?
मावशी.
अगं काय ते बोल.
मी घेतलंय तू.
हसतेस बारी तू. हा, नेसली काय ग?
मावशी.
काय गो?
गोवाची साडी.
कुणाच्या ग?
मी नाही पडली.
तुमच्यापैकी तर नाही ना कोणाच्या?
नाही नाही, आमचे भाऊ हिला कशाला साड्या देतील?
हो.
आणि माझा गोता काय रिकामाच आहे तो, मी तुझ्या गोवाकडनं साडी घेऊ? आणि काय काय थेरडे.
खेळ दे.
ह्यांच्या गोवाची कशाला नेसू?
मग?
माझ्या गोवाने दिल्या मला साडी.
दुबईला तो की मुंबईला?
ए म्हातारे, जास्त वाकड्यात बोलत जाऊ नका, तुला घटस्फोट घेईन तुझ्यापासून.
आ? काय गो? बाई बाई बाई, बाई. आणि राहणार कुठे तू?
कुठेही नाही, इकडे नाही नाही तर तिकडे नाही, नाहीतर मग गोट्यात राहील.
बरोबर, गोट्यातच राहणार तू, कारण तिकडे तुझा मोठा परिवार आहे ना. अगे राधा, ये की इकडे.
काय ग मावशी?
राधाबाई, तुम्ही काय घेतलं?
मावशी, आमचं काय तेच गरम गरम.
काय गो? आणि बाकीच्यांचं नरम आहे काय गो? किती गरम?
तसं नाही ग, मी येते वेळी दूध गरमच करून आणलं होतं.
मग? अगं बाई, या गरमीच्या दिवसात तुझं दूध गरम, तू गरम, सगळ्यात काही गरम गरम.